नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे सुप्रिया सुळे भावजयीला माउली म्हणाल्या, केवढी नम्रता. मित्र हो, या लोकसभा निवडणुकीमध्ये एकंदर पाचशे त्रेचाळीस जागांपैकी ज्या मोजक्या जागांकडे सगळ्या भारतीयांचं लक्ष लागलेलं आहे त्यात महाराष्ट्रातली बारामतीची जागा आहे. त्याचं कारण शरद पवार हे आहेत. भारताचं, मी नेहमी म्हणतो त्याप्रमाणे, भारताचं गेल्या शंभर वर्षाचं राजकारण जसं गांधी स्कूल ऑफ थॉट आणि सावरकर स्कूल ऑफ थॉटमध्ये स्पष्टपणे विभागलं गेलं आहे, तसं गेल्या पंच्याहत्तर वर्षाचं महाराष्ट्राचं राजकारण Sharad Pawar school of thought विरुद्ध अदर्स स्कूल ऑफ थॉट याच्यामध्ये स्पष्टपणे विभागलं गेलेलं आहे. आजची जी राजकारण्यांची पिढी आहे त्याच्यावर शरद पवारांनी निर्माण केलेल्या राजकीय संस्कृतीचा नाही म्हटलं तरी प्रभाव आहे. या शरद पवारांचं भवितव्य या बारामतीच्या निवडणुकीत लागणार आहे. शरद पवारांची कन्यका सुप्रिया सुळे, ज्या अनेक वेळा या मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेलेल्या आहेत आणि त्या वडिलांच्या पावलावर पाऊल टाकून राजकारण करू पाहत आहेत, त्या शरद पवारांच्या पक्षाच्या वतीनं उभ्या आहेत. त्यांच्या विरुद्ध पवारांच्याच कुटुंबातील म्हणजे अजित पवार उपमुख्यमंत्री यांच्या पत्नी सुनेत्रा पवार उभ्या आहेत. आता ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे आणि आजही या निवडणुकीचा निर्णय काय लागेल हे कोणालाही तसं सांगता येत नाही. दोन्ही पक्ष अजित पवार विरुद्ध शरद पवार हे आटोकाट प्रयत्न एकमेकांचा पाडाव करण्यासाठी करणार आहेत. सुप्रिया सुळे यांची दूरचित्रवाहिनीवर मी एक मुलाखत बघितली. त्या असं म्हणाल्या की भाजपला विकास नकोय, भाजपला शरद पवारांचा पराभव करायचा आहे. त्यामुळे भाजप किती खालच्या थरावर गेला आहे हे बारामतीवरून लक्षात येतं. त्यांनी आमचं घर फोडायचा प्रयत्न केला आहे. आता मला सांगा, असं सुप्रियाताई म्हणाल्या, आता मला सांगा की मोठ्या भावाची बायको ही माऊलीसारखी असते की नाही, आईसारखीच असते.
तिच्या विरुद्ध लढायला मला भाजपने प्रवृत्त केलंय, केवढी ही अधोगती आहे. अशा पद्धतीचे उद्गार सुप्रिया सुळे यांनी काढलेले आहेत. आता विकासाचा जो प्रश्न आहे तो शरद पवार असोत किंवा नसोत, नरेंद्र मोदी आणि त्यांचे सहकारी यांचा विकासाचं जे चित्र आहे ते त्याचं नियोजन, त्याचं आरेखन व्यवस्थित झालेलं आहे. पुढच्या पंचवीस पन्नास वर्षाचे भारताचे काय असतील विकासाचे टप्पे ते नरेंद्र मोदींच्या मनात आहेत. त्यामुळे त्या आरोपाला सुप्रिया सुळे म्हणतात त्याप्रमाणे मोदी काही कारणीभूत नाहीत आणि पवारांचं घराणं, पवारांचं घर हे काही मोदी फोडत नाही आहेत. त्यासाठी पवारांच्या घरामध्ये ज्या राजकीय महत्त्वाकांक्षा पवारांनीच पल्लवित केल्या आणि संयमापासून दूर राहा, तुम्हाला पाहिजे ते करा, असा जो त्यांनी एक पायंडा पाडला त्याचं ते परिणाम आहेत. आता माऊली हा शब्द सुप्रिया सुळे यांच्या तोंडी किती शोभतो ते आपण पाहू. सुप्रिया सुळे यांना आपण यापूर्वी नम्र म्हणजे नतक म्हणजे झुकलेल्या असं पाहिलेलं आहे, पण त्या भाऊजईला आपल्या माऊली म्हणतात. कारण माऊली हा जो शब्द आहे हा हिंदूंच्या भक्ती वर्तुळातील जे भक्त असतात, वार वारकरी वगैरे, त्यांच्या तोंडी शोभतो. ते ज्ञानेश्वराला माऊली म्हणतात, तुकारामाला माऊली म्हणतात. पण पंढरपूर वगैरे अशी जी हिंदूंची पवित्र तीर्थक्षेत्र आहे त्यापासून एकंदर पवार घराणं, मग त्या सुप्रिया सुळे सुद्धा आल्या, त्या अतिशय दूर असतात, आपला काही त्यांच्याशी संबंध नाही. त्यामुळे त्यांच्या तोंडी माऊली हा शब्द आला तेव्हा मला जरा आश्चर्य वाटलं, आनंदही झाला. माणसात सुधारणा केव्हाही होऊ शकते. आता माऊली जर मोठ्या भावाची बायको जर माऊली असेल, आईसारखी असेल, तर या आपल्या भारतातल्या सगळ्या भारत, कारण भाजपची घोषणाच भारत माता की जय, ते या देशालाच माऊली म्हणतात. मग या माऊलीवर जेव्हा अत्याचार झाले त्यावेळेला सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया काय झाली होती हे आपण बघायला पाहिजे. कारण सु सुनेत्रा पवार यांना त्या मोठ्या भावाची बायको म्हणून माऊली म्हणतात आणि तिच्याविरुद्ध त्यांना उभं राहावं लागतं याविषयी त्यांना अतिशय वेदना होत आहेत. तर ज्या प्रत्यक्ष माऊली आहेत, आता उदाहरणार्थ फाळणी होताना सीमेवरल्या हिंदू स्त्रियांवर इस्लामी आतंकवाद्यांनी जे अत्याचार केले ते इतके घाणेरडे होते की त्याविरुद्ध त्याचं वर्णन करायला जगातल्या कोणत्याही भाषेतले शब्द अपुरे पडतील इतके ते घाणेरडे होते. त्याविषयी सुप्रिया सुळे यांना काय म्हणायचं आहे? त्या असं म्हणतील त्यावेळेला मी लहान होते. पण शरद पवारसुद्धा त्याविषयी फाळणीतल्या हिंदूंवरल्या अत्याचाराविषयी शरद पवार काही बोलत नाहीत, सुप्रिया सुळे काही बोलत नाहीत, त्यांच्या पक्षाचं कोणी काही बोलत नाही. आता ते सोडा, पण दुसरं उदाहरण, काश्मीरमध्ये लोकांना आपल्या घरातून बाहेर खेचून आणि जे पुरुष असतील, मग वडील असतील, नवरा असेल, मुलं असतील, त्यांना एका रांगेत उभे करून त्या घरातल्या स्त्रियांवर इस्लामी आतंकवाद्यांनी सामूहिक बलात्कार केले. आणि असे बलात्कार करण्याचं धैर्य या आतंकवाद्यांमध्ये होऊ नये म्हणून मोदींनी तीनशे सत्तर अनुच्छेद रद्द करविला आणि काश्मीरला जे विशेष संरक्षण मिळत होतं ते काढून घेतलं. काश्मीर इतर राज्यांसारखं झालं. याविषयी अभिनंदनाचा एक शब्द सुप्रिया सुळे यांनी काढलाय का? मोदींचं अभिनंदन केलंय का? किंवा त्या माऊलींवर जे अत्याचार होत होते त्याविषयी सुप्रिया सुळे काही म्हणालेत का? त्यामुळे केवळ आपल्या भावजयीविरुद्ध लढावं लागतंय म्हणून हे त्यांचं, मी असं म्हणेन की त्यांना संवाद लेखनाचं आणि अभिनयाचं पारितोषिक द्यायला पाहिजे. इतकं त्या अगदी गहीवरून अशा बोललेल्या आहेत. पण महाराष्ट्रातला सर्वसामान्य श्रोता, प्रेक्षक हा आता पुष्कळ गोष्टी समजून चुकलेला आहे. त्यामुळे या अभिनय प्रयोगाचा परिणाम फारसा होईल असं वाटत नाही. त्यामुळे सुप्रिया सुळे यांनी वेगळ्या पद्धतीनं, बरं दुसरं अगदी ग्राम्य भाषेत बोलायचं म्हणजे काही लोक असं म्हणू शकतात, जर तुला सुनेत्रा पवार माऊलीसारख्या आहेत ना, तर आता त्यांच्या मनात इच्छा निर्माण झाली आहे ना लोकसभेची निवडणूक लढायची, मग तू मागे घे ना एक पाऊल, तू सांग की मी उभीच राहत नाही, तुम्ही बिनविरोध निवडून या किंवा आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. तू आलीस काय, तुम्ही आलात काय आणि सुनेत्राबाई आल्या काय, फरक तर काहीच पडत नाही, त्या माऊली आहेत, मग त्यांना जाऊ दे ना पुढे, असं काही लोक म्हणू शकतील. त्याचा अर्थात सुने सुमी सुप्रिया सुळ्यांवर काही परिणाम होईल असं मला वाटत नाही. आता या निमित्तानं राजा आणि प्रजा यांच्यामध्ये किती अंतर असलं पाहिजे, यांच्यामध्ये एकरूपता किती असली पाहिजे हे सांगण्याची मला संधी मिळते. याचं कारण आज एकनाथ षष्ठी आहे, एकनाथ महाराजांची, संत एकनाथ महाराजांची जयंती आहे. संत एकनाथ महाराजांविषयी एक आख्यायिका अशी सांगितली जाते की आळंदीला जी ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे त्या स्थळामध्ये खाली जी जमिनीतून झाडं उगवत असतात भूमीतून, त्याच्या काही फांद्या ज्ञानेश्वर महाराजांच्या गळ्याभोवती अशा आवळल्या गेल्या आहेत आणि त्यांना गुदमरल्यासारखं झालं आहे. असं एक स्वप्न एकनाथ महाराजांना एकदा पडलं आणि ते अस्वस्थ झाले. ते म्हणाले, खरंच असं असेल का? नाही तर मला स्वप्नात येऊन माऊलींनी याचा दृष्टांत का दिला, बघतो मी. आणि ते आळंदीला आले, त्यांनी तिथे खोदकाम केलं आणि खरोखर तसं झालं होतं हे त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी दुरुस्ती काम केलं. तेव्हा संत हे आपल्या ज्याला माऊली म्हणतो त्यांच्याविषयी किती एकरूप होतात, त्यांच्या व्यथा, त्यांच्या वेदना या भक्ताला कळल्या पाहिजेत. प्रजा हे जर दैवत असेल तर राज्यकर्त्याला प्रजेला काय खुपतंय, प्रजेला काय दु प्रजेचं काय दुखतंय, प्रजेला काय हवंय, राज्यकर्ता हा इतका संवेदनशील पाहिजे, त्याला न सांगता कळलं पाहिजे. असं आदर्श राज्यपद्धती आपल्याकडे रामाने निर्माण केली, युधिष्ठिराने निर्माण केली, शिवाजी महाराजांनी निर्माण केली. आज मोदी तो प्रयत्न करतायत की सर्वसामान्य माणसाला आत्मनिर्भर करणं, सर्वसामान्य माणसाला मुखर करणं, बोलायला प्रवृत्त करणं, आपल्यावर ज्या यातना अडचणी येतात, अत्याचार होतात त्यांना वाचा फोडणं, न घाबरणं कोणालाही, हे सगळं सुप्रिया सुळे पार्लमेंटमध्ये असल्या असतात त्या लोकसभेत त्यांना त्यांनी प्रत्यक्ष बघितलेलं आहे, तरीसुद्धा त्यांना त्या कधी त्याला सामोरा गेल्या नाहीत. अनुच्छेद तीनशे सत्तरच्या संदर्भामध्ये त्यांनी मोदींचं कधी अभिनंदन केलं नाही. मोदींनी काश्मीरमधल्या अनेक माहुलींना सन्मान दिला, त्यांच्यावरल्या अत्याचारांचे निर्दालन केलं, संपुष्टात आणले अत्याचार. याविषयी सुप्रिया सुळे, शरद पवार यांनी अभिनंदन करायला पाहिजे. त्यामुळे तसं काही न करता केवळ सुनेत्रा पवार यांना माऊली म्हणून त्या ज्या लोकांना एक प्रकारे आपण म्हणू ते लोक ऐकतील अशा त्या जर समजुतीत असतील तर ते बरोबर नाही, एवढंच मला सांगायचं आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.